मराठी कलाविश्वातील 90च्या दशकातील आघाडीच्या आणि सध्याच्या लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे alka kubal. alka kubal यांनी अनेक चित्रपट व मालिकांमधून उत्तम अभिनय साकारत प्रेक्षकांचं मन जिंकलंय. alka kubal यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केलं असलं तरी त्यांना माहेरची साडी या चित्रपटामुळे खरी प्रसिद्धी मिळाली आणि त्यांची इंडस्ट्रीत खरी ओळख निर्माण झाली. तर कुंकू लावते माहेरचं या सिनेमात त्यांनी अभिनेता prasad oak सोबत काम केलं होतं. पण तुम्हाला माहिती आहे का, प्रसादसोबत काम करण्यास तेव्हा अलका यांनी नकार दिला होता. याचाच खुलासा त्यांनी लोकशाही मराठीला दिलेल्या मुलाखतीत केलाय. त्या म्हणाल्या की या सिनेमात prasad oak माझा हिरो होता आणि माझ्याहून 7-8 वर्षांनी तो लहान आहे आणि मी कबूलच नव्हते त्याच्यासोबत काम करायला. मी सारखी आमच्या निर्मात्यांना सांगत होते की प्रसादला माझ्याबरोबर हिरो म्हणून घेऊ नका, तो माझ्याहून लहान आहे. प्रसाद तेव्हा नवखा होता. मला म्हणाला, अलकाताई मी मिशी वाढवतो पण प्लीज मला काढायला सांगू नका. आणि आम्ही दोघांनी ती फिल्म केली होती आणि ती खूप चांगली चाललीही होती, असं अलका यांनी म्हटलंय. alka kubal या नुकत्याच Mangla या सिनेमात झळकल्या होत्या. तर या सिनेमातील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात येत आहे. alka kubal यांचा कुंकू लावते माहेरचं हा सिनेमा तुम्ही पाहिलायत का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.